Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्थ राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल ब्लॉगसुद्धा बघत राहा. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे chicken recipes. I hope so तुम्हाला नक्कीच आवडेल. मी ज्या पद्धतीने नॉनव्हेज बनवते ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू शकता इथं मी मसाल्यासाठी काही इंग्रेडियंट्स घेतले ज्यामध्ये ना मी 2 कांदे आणि थोडंसं आलं आणि थोडंसं 4-5 10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता इथं मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये छान असं जिरं आणि 1-2 खडे मसाले टाकून जे आपले इंग्रेडियंट्स आहेत ते तिथं मी फ्राय करून घेते. त्याला छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आणि साईड बाय साईड मी पीठसुद्धा मळून ठेवलं होतं पोळ्यांसाठी. आणि इकडे पीठ मळून झाल्यावरती साईड बाय साईड मी नॉनव्हेज पण चांगला 2 ते 4 पाण्याने मस्त असं वॉश करून घेतलेलं आहे. आणि इकडे बघू शकता साईड बाय साईड आपलं जे मसाल्याचे कांदा वगैरे तो पण मस्त कुक होत होता. याला छान असं ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शिजवून घ्यायचं. गोल्डन ब्राऊन झालं की गॅस वगैरे बंद करून द्यायचं आणि याला थोडा वेळ 10 ते 10 मिनटं म्हणजे थंड व्हायला ठेवून द्यायचं. थंड झालं की आपण मिक्सरमधून याला आपण बारीक करून घेऊ आणि त्यानंतर समोरची प्रोसेस स्टार्ट करू. जोवर आपला मसाल्याचं जे कांदा वगैरे आहे ते थंड होते ना तोवर आपण पोळ्या करायला घेऊन घेऊ. तर इथं मी पोळ्या करत आहे. मला चपाती येत नाही, मी पोळ्याच करते, ज्याला आपण फुलके म्हणतो तेच करते मी. तिथे इथं बघू शकता मी पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. पोळ्या मला छान येतात, म्हणजे छानपैकी जमतात. ऑफकोर्स सगळ्यांनाच येत असेल, पण मला पोळ्या म्हणजे फुलके ज्याला म्हणतो तेच थोडे छानपैकी जमतात. अदरवाईज ज्याला आपण चपाती म्हणतो, चपाती मला येत नाही. मी विदाऊट ऑइलनीच इथं फुलके करत असते. तर बघू शकता इथं मी पोळ्या करायला स्टार्ट केलेलं आहे. पोळ्या पण जास्त नाही, 1 ते 2 लोकांचे स्वयंपाक आहे, त्यामुळे 5-7 पोळ्याच करायच्या होत्या, तर ते पण साईड बाय साईड होत आहेत. बघा इथं मी पोळी तुम्हाला सेकून पण दाखवते कशा पद्धतीने म्हणजे मी सेकते. मस्त अशी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि जास्त अशी जाड पण नाही आहे, एकदम पातळ पातळ छोट्या छोट्या पोळ्या करते मी, कारण टिफिनमध्ये पण मला न्यावं लागतात मॉर्निंगमध्ये जर आपण स्वयंपाक वगैरे केला तर, म्हणून मी छोट्या छोट्या साईजमध्येच पोळ्या करत असते. तर बघू शकता इथं माझ्या पोळ्या किती छान अशा टम्म असं फुगलेल्या आहेत. त्यानंतर ना इथं पोळ्या वगैरे झाल्या आणि मग मी किचन ओटा थोडासा क्लीन करून घेतला, कारण कसं आहे ना मला थोडं पण गंध असलं तर त्यावर मला दुसरं काम करता जमत नाही, मला खूप इरिटेट होतं. म्हणून मी ना सगळ्यात आधी इथून क्लीन करून घेते आणि नंतर मग नॉनव्हेजच्या आपल्या चिकनच्या रेसिपीला सुरुवात करते. तर बघू शकता इथं माझं क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. आता आपलं जे मसाले आहेत ते पण थंड झालेले आहेत, गार झालेले आहेत. त्यामध्ये मिक्सरचा पॉट घेतला आहे मी, त्यामध्ये हा मसाला बारीक करून घेते आणि नंतर मग बोलते.
काय आहे ना, मी इथं नॉनव्हेज करायला घेतले आहे, पण मी खडे मसाले वगैरे खूप कमी प्रमाणात घेतले. फक्त विलायची आणि तो तेजपत्ता बोलतात ते आणि खडी जी लाल मिरच असते तीच घेतलेली आहे. अदरवाईज मी दुसरे स्टार फ्लावर वगैरे किंवा मोठा विलायच्या वगैरे जे जे म्हणतात, मला तर पूर्णपणे नावसुद्धा नाही माहीत, तर ते वगैरे मी नाही घेतले आहेत. खूप कमी मसाल्यामध्ये आम्ही बनवतो, कारण की आम्हाला एकदम जास्त असं मसाला पण आवडत नाही आणि भाजी पण एकदम थिक नाही आवडत आम्हाला, नॉर्मल जी असते तशीच आवडते. तर बघू शकता इथं ना आपला मसाला पण छान असा बारीक करून झालेला आहे. आणि त्यानंतर मग एक पातेला घेतला आहे, तर तुम्ही बघता तो आतून थोडं काळा झाला आहे. तर त्यामध्ये ना मी कोथिंबीर वडी बनवली होती, तर त्यामध्ये स्टीम करायला ठेवलं होतं. अदरवाईज माझ्याकडे दुसरं स्टीमर नाही आहे, म्हणून मी त्याच्यामध्येच केलं होतं. तर तो असं काळा काळा पडला आहे, तर त्याला काढायची कोणती टेक्निक आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जर तुम्हाला माहीत असेल तर. आणि मग ना इथं माझे डेली यूजच्या डब्यामधून ना थोडी हळद संपून गेलेली होती, तर मी जे आपलं स्टोरेजवाला डब्बा असतो त्याच्यामधून हळद काढून घेतली. जास्त प्रमाणात नाही काढली, कारण की मसाले संपतपर्यंत आले आहेत आणि मला तो डब्बा वॉश करायचा होता, म्हणून थोड्याच प्रमाणात काढलेली आहे. तर बघू शकता इथं मी पातेला ठेवलेलं आहे, तेल टाकलेलं आहे, तेलसुद्धा छान असं गरम होतं आहे. आणि आता मी यामध्ये मसाला टाकत आहे, जे आपला मसाला आहे तो मसाला आहे. तर यामध्ये ना आपण तेल तापलेलं आहे, तर आता आपली जी बारीक केलेली पेस्ट आहे कांदा लसूण वगैरेची ते आपण यामध्ये टाकून घेऊया. याला छान असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आणि मग यामध्ये जे आपले सुके मसाले आहेत तिखट वगैरे ते सगळे आपण यामध्ये ॲड करू. आधी आपण मसाल्याला छानपैकी असं मस्त कमी गॅसवरती शिजवून घेऊया. त्यानंतर ना मी इथं जे मसाले यूज करणार आहे सुके मसाले ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता इथं सावजीवाला गरम मसाला आहे, मटन मसाला आहे तो, पण मी chikenमध्ये यूज करत आहे. आणि इथं मटन मसालासुद्धा दुसरा पण तो पण घेतला आहे. आणि इथं एक हा कांदा लसूण मसाला, तो की मी आत्ताच काही दिवसापूर्वी घेतलेला आहे. मला याची टेस्ट वगैरे तेवढी काही माहीत नाही, पण आता आहे आपल्याकडे तर यूज करून घेऊ म्हटलं. आणि बघा मग मी इथे एक टमाटर घेतलेला आहे. टमाटर पण छोटाच घेतलेला आहे, जास्त मोठा नाही, कारण की टमाटरला पण छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ, मस्त अशी फाईन अशी पेस्ट करून घेऊ त्याची पण, कारण जर अख्खा कापून टाकलं तर ते पूर्णपणे म्हणजे शिजणार नाही, कारण की थोडं हार्डच होतं, जास्त असं पिकलेलं नव्हतं. त्यामुळे मी त्याला मिक्सरमधून छान असे बारीक फाईन पेस्ट करून घेते. आणि इकडे साईड बाय साईड बघू शकता आपला मसाला पण मस्त शिजत आहे.
तर ना इथं आपला मसाला छानपैकी असं शिजलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्या टेस्ट अकॉर्डिंग जे आपण क्वांटिटीमध्ये आपण तिखट वगैरे खातो त्या हिशोबाने आपण यामध्ये मसाले ॲड करूया. तर मसाले तुम्हाला तर मी दाखवलेच आहे की कोणते यूज करणार आहे, ते सगळे थोडे थोडे करून मी यामध्ये ॲड करणार आहे. तिखट, हळद, मीठ, थोडंसं धन्या पावडर, जिरा पावडर हे वगैरे ॲड करणार आहे. आणि त्यानंतर जे हे सगळे सुके मसाले टाकून ना याला छान असं परतून घ्यायचं. याला 2 मिनटं असं मस्त शिजू द्यायचं आणि यानंतर यामध्ये जे आपण टमाटरची प्युरी केलेली आहे ते ॲड करूया. आणि प्युरी टाकून पण 2 मिनटं मस्तपैकी असं शिजवून घेऊ. आणि त्यानंतर जे आपले गोडा मसाला वगैरे, गरम मसाला, कांदा लसूण मसाला वगैरे जे पॅकेट्सवाले मसाले आहेत ते आपण ॲड करूया. तर बघू शकता इथं मी मसाले ॲड करत आहे, थोडे थोडेच टाकत आहे, जास्त काही टाकत नाही आहे. तर कसं आहे ना, सगळ्यांची जी नॉनव्हेज वगैरे बनवण्याची किंवा कोणतीही रेसिपी असो, सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. पण आपण काहीतरी न्यू ट्राय करायला मला तर खूप इंटरेस्ट असते. मी YouTubeवर कोणतीही रेसिपी बघितली की ते करायला मला खूप जास्त आवडते. खाणारे शौकीन असले तर मला करायला काहीच प्रॉब्लेम नाही. मी नवीन नवीन असं काहीतरी रेसिपी करायलाच किंवा लाईफमध्ये काहीतरी नवीन करायला मला खूप जास्त आवडते. आता ते सगळं पाहणाऱ्यांचं आहे की त्यांना आवडते नाही आवडत, पण आपलं जे काम आहे, जे आपल्याला आवडतं, जे करून आपल्याला हॅपीनेस मिळते, आपण हॅप्पी होतो, ते करायला कधीच मागं नाही झालं पाहिजे असं मला तरी वाटते. नाहीतर लाईफमध्ये कुठेतरी आपल्याला ते रिग्रेट असतं की काश मी ह्या केलं असतं तर असं झालं असतं, आज मी कुठेतरी असली असती किंवा माझी लाईफ कुठेतरी चेंज असली असती. असं ते रिग्रेट करून घेण्यापेक्षा जे आपल्याला करण्याची इच्छा आहे ते करून दाखवलं पाहिजे. कारण लोकांचं काय आहे, लोकं तर नाव ठेवतच राहतात, चांगलं पण केलं तरी नाव ठेवतात, नाही केलं तरी ठेवतात. म्हणून लोकांचा विचार न करता आपली लाईफ जगायची असं मला वाटते. आणि मला हे बोलण्याचं एकच पॉईंट ऑफ व्ह्यू होतं की जर कोणीही हा व्हिडिओ बघत असेल आणि त्याला लाईफमध्ये काही करायचं असेल आणि जर तो लोकं काय म्हणतील ह्या विचाराने मागं पडत असेल, त्यासाठी माझ्या ह्या लाईन्स होत्या. तर प्लीज नक्की आपल्या लाईफमध्ये सुद्धा ह्या लाईनचा उपयोग करा आणि लाईफमध्ये एन्जॉय करा, हॅप्पी राहा. कारण की लोकांचं काय, लोकं आज काही बोलतात, उद्या काही बोलतील. बघा इथं छान असं आपला मसालासुद्धा शिजलेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत आपण झाकून असं शिजवून घेतलेलं आहे कमी गॅसवरती. आता यामध्ये आपण chiken ॲड करूया आणि मस्त असं मिक्स वगैरे करून झाकून 5 मिनटं मस्त असं कमी गॅसवरती शिजवून घेऊया. बघू शकता इथं मी नॉनव्हेज ॲड केलेलं आहे. मस्त असं परतून घ्यायचं आणि 5 मिनटं झाकण ठेवून मस्त असं काय म्हणतात शिजू द्यायचं. लोकं काय बोलतील जर हा विचार करत बसलो ना तर खरंच आपण आयुष्यामध्ये काहीच नाही करू शकत. आणि ही गोष्ट मला आता कळाली, कारण मी पण खूप दिवसांपर्यंत म्हणजे लाईफमध्ये खूप दिवसापर्यंत लोकं काय बोलतील, लोकं काय नाही बोलतील ह्याचा मी खूप जास्त विचार केला आहे. पण आता मी ते सोडलं, कारण की लोकं आपल्या लाईफमध्ये काही करायला येत नाही, जे करायचं आहे ते आपल्यालाच करायचं असतं. म्हणून बी पॉझिटिव्ह.
अधात मधात ना भाजीला छान असं परतवत राहायचं. तर बघू शकता, इथं आपलं नॉनव्हेज 80% शिजलेलं आहे. यामध्ये मी आता आपल्या अकॉर्डिंग मस्त उकडलेला गरम पाणी ॲड करते. तर बघा, इथं पाणी वगैरे मी आपल्या अकॉर्डिंग टाकलेलं आहे, जेवढ्या क्वांटिटीमध्ये मला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये. तर बघू शकता फ्रेंड्स, इथं आपली भाजी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. इथं मी जेवणाचं माझ्यासाठी ताटसुद्धा वाढलेलं आहे. मला तर खूप आवडली भाजी. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.